माती तपासणी, पानदेठ तपासणी आणि यातून लागणारी रिक्वायरमेंट याचं शेड्यूल करून ते आपण फॉलो केलेलं आहे. त्यामुळे रासायनिक खतांचा खर्च आपला 4310 रुपये झाला आहे.
हे आहेत सांगली जिल्ह्यातल्या तासगावच्या कवठे एकंदचे शेतकरी रवी जायप्पा. तण देई धन या धोरणाप्रमाणे ते आपल्या शेतात गेल्या 5 वर्षांपासून झिरो मशागत शेतीचा अवलंब करतायत. त्यांच्या मते शेतातलं तण जमिनीत गाडल्यामुळं जमिनीची सुपीकता वाढायला मदत होते. वर्षभरात त्यांनी त्यांच्या शेतात फक्त 4310 रुपयांचं रासायनिक खत वापरले.
साधारण 23 किलो अमोनियम सल्फेट, 8 पोती म्हणजे 400 किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि 0-0-50 25 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो 280 रुपयाचं आणि EDTA ferrous साधारण 1200 रुपये 1.5 किलो.
काही वापरलं?
हां, याच्या व्यतिरिक्त बाहेरचं खत काय वापरलं नाही.
शेतखत वापरताय का?
गेली 5 वर्ष झाली शेणखत वापरलं नाही साहेब. तर तिथं काय केलं आपण, तणं वाढवली आणि ती तणं तिथेच जमिनीमध्ये गाडली, त्यामुळे आपल्याला आणखी चांगले रिझल्ट मिळाले.
साधारणपणे 1.5 एकरामध्ये त्यांना 11 लाख रुपयांचं उत्पादन मिळाले. त्यामध्ये त्यांचा वर्षभरातला 2 लाख रुपयांचा खर्च वजा करता जायप्पा यांना निव्वळ नफा 9 लाख रुपये मिळालाय. काय आहे झिरो मशागत शेती, पाहूयात आमचे प्रतिनिधी संकेत पाटील यांचा ग्राउंड रिपोर्ट.
जे शेतामध्ये आहे ना काडी कचरा, जे कुजणारं मटेरियल आहे, हे शेताच्या बाहेर टाकूच नका तुम्ही. म्हणजे मी माझा अनुभव सांगतो साहेब, गेल्या 2 वर्षापूर्वी आपल्याकडे पुढारी, हा पुढारी ना हा इतका होता, प्रचंड होता. लोक म्हणायचे मग हे बिया पडणार सगळ्या, असं होणार तसं होणार. आज मला इथं पुढारी दिसत नाही. मग का कुठे गेलं ते बी? तर जमिनीचा पीएच बदलत गेला की तण बदलत जातात साहेब. म्हणजे काडी कचरा असेल, तण असतील तर ती गाडा जमिनीमध्ये मुळाच्या कक्षेत त्याचं विघटन झालं तर ते अन्न जे विघटनाच्या प्रक्रियेमध्ये जे ह्युमस बाहेर पडतो, जे आपण ह्युमिक ऍसिड बाजारात आणून सोडतो विकत आणून ढीगभर पैसे देऊन, तर ते ह्युमिक ऍसिड कुजण्याच्या प्रक्रियेमध्ये बाहेर पडतो आणि ते मातीमध्ये मूलद्रव्य पकडून ठेवण्याचं काम करतो आणि ते झाडाला अतिशय चांगला उपयोग त्याचा होतो. त्यामुळे कुजण्याची प्रक्रिया मुळाच्या कक्षेत घडली पाहिजे. कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळालंय. साधारण झाडाला 10 किलोच्या आसपास, 10 ते 12 किलो, काही ठिकाणी 12 किलो, काही ठिकाणी 10 किलो माल मिळाला.
मशागत करत असताना जमिनीचा साहेब जर 2 इंचाचा 3 इंचाचा थर आहे ना, हा हा अतिशय सुपीक असतो. आणि तुम्ही मशागत करून काय करताय, तो थर खाली घालवताय, म्हणजे नापीक माती वरती आणता. तुम्ही समजा एखादा बोरवेल मारला असेल आणि ती जी माती पडली असते ना, त्याच्यामध्ये तण उगवत नाही साहेब. का उगवत नाही? तर ती निर्जीव माती, माती सजीव पाहिजे. आणि ही सजीव माती आपण काय करतो, पलटीसारखं अवजार वापरून ते खाली गाडतो. जमिनीमध्ये ज्यावेळी तुमचा काडी कचरा असतो ना, ते कुजण्याच्या प्रक्रियेमध्ये तिथं आजीव आपोआप छिद्र तयार होतील, आपोआप सुपीकता तयार होईल, ती टाळतोय आपण आणि विकतचं दुखणं विकत घेतोय. आणि हे द्राक्षामध्ये तर फळबागेमध्ये तर 100% सत्य आहे, गरजच नाही तुम्हाला मशागत करायची. हा मुळी तोडायची आहे तुम्हाला, थोडा हलका आऊत करू शकता, फार खोल करायची गरजच नाही. ऊसाचा पाला द्राक्ष बागेमध्ये घालू नये, त्याची 2 कारणं. ऊसाच्या पाल्यामध्ये जे न्यूट्रिशनल व्हॅल्यू आहे ती कशी बघायची, तर त्याला ॲश व्हॅल्यू म्हणायचं. म्हणजे एखादा पदार्थ लाकूड असेल, पाला असेल, जाळला की त्यांनी जी राख उरते तिचं वजन करायचं आणि त्याचं वजन ज्याचं जास्त ते मटेरियल चांगलं. म्हणजे आपण ऊसाचा पाला जाळलाय, काडी कचरा जाळलाय, लाकडं जाळली तर लाकडं जाळल्यानंतर आपल्याला ॲश व्हॅल्यू जास्त मिळते. त्यात आंब्याचं लाकूड जाळलं, बाबळीचं लाकूड जाळलं तर बाबळीच्या लाकडामधून आपल्याला ॲश व्हॅल्यू जास्त मिळते. ज्याची ॲश व्हॅल्यू जास्त त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब जास्त. आपल्याला सेंद्रिय कर्ब वाढवायचा आहे तर अशा वेळी ऊसाचा पाला घालून आपल्याला काहीच रिझल्ट मिळणार नाही. दुसरी गोष्ट, ऊसाच्या पाल्यामध्ये आपल्याला का नाही सिलिकॉन जादा मिळतो. हा सिलिकॉन द्राक्षाला घातक आहे, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात सिलिकॉनची गरज नाही. मग मूलद्रव्यामध्ये कशी स्पर्धा असते, एक मूलद्रव्य वाढलं की दुसऱ्या मूलद्रव्याच्या त्या अपटेकमध्ये त्याचा इम्पॅक्ट म्हणजे त्रास होतो त्याला. ज्यावेळी मॅग्नेशियमची लेवल कमी होते, पोटॅशची लेवल वाढते, त्यावेळी मॅग्नेशियमची लेवल आपोआप कमी होतात. आणि हे नॉलेज नसल्यामुळे आपण अंधाधुंद वापर करतो आणि मग त्याचे परिणाम आपल्या उत्पादनावरती, क्वालिटीवरती होते. सेंद्रिय कर्ब आहे ना, त्याचं आपण 3 प्रकारे वर्गीकरण करतो. एक green carbon, brown carbon आणि ब्लॅक कार्बन. ग्रीन कार्बनमध्ये सगळी शेणखतं, पेंडी खत, लिंबोळी खत, तुमचं कोंबडी खत, तण म्हणजे ताग भेंच्या हिरवळची खतं आहेत ती सुद्धा त्या ग्रीन कार्बनमध्ये येतात. ह्यांचं विघटन फास्ट होतं साहेब. ब्लॅक कार्बनमध्ये काय होतं, लाकडाचा भुसा, शेंगाचे टरफल, काटक्या, हे जे कुजणारे मटेरियल जे वेस्ट म्हणजे जास्त वेळ लागणार आहे, हे मटेरियल ब्लॅक कार्बनमध्ये येतं. आणि ब्राऊन कार्बन म्हणजे त्याच्यामधली सिच्युएशन. तर फळबागेमध्ये ना ब्लॅक कार्बन पाहिजे, कारण ह्याचं विघटन वर्षभर चालू राहील. विघटनाची प्रक्रिया वर्षभर चालू राहिली की त्याला अन्न मिळायची प्रक्रिया वर्षभर चालू राहील. मग इथं आपल्याला ग्रीन कार्बन फायद्याचा आहे का? नाही. आणि तणामध्ये ना जे हार्ड मटेरियल आहे तणाचं ते वेळानं कुजतं, जे हिरवं आहे मग इथं तिन्ही मिळतात आपल्याला, आपोआप रेडीमेड मिळतात. मग यामध्ये आम्ही आता नाही, मी आता काही ठिकाणी मागच्या वेळी हे प्रयोग केले होते की तूर घालायची, दोन झाडाच्या मध्ये एखादी तूर घालायची, एखादं हरभऱ्याचं झाड लावायचं, एखादं मटकीचं झाड लावायचं, अशी वेगवेगळी पिकं त्यात लावायची आणि गाडायची. म्हणजे काय होईल तर आपल्याला सगळी अन्नद्रव्य त्याच्यामध्ये आणखी मिळतील. हा, आता लोकांची शंका असते साहेब एवढी तण वाढली मग ते आपण टाकलेली खतं खात नाहीत का? तर कुठलंही पीक किंवा तण ही 15% अन्नद्रव्य जमिनीतून घेतात आणि तुम्हाला देतात 100%. 85% ते तयार करतात, कारण ते हिरवच वनस्पती आहे. अन्न तयार करण्याची फक्त प्रक्रिया वनस्पतीमध्येच घडते आणि मग ही 85% आपल्याला देणार आहे, मग 15% दिलं तर काय अडचण आहे, घेतलं तर त्यानं. पण ते लोकांना नाही पटत, लोक नाही आम्हाला वाढवायचीच नाही, किंवा आज आपल्याकडे जमीन स्वच्छ पाहिजे असा एक अतिशय मोठा कन्सेप्ट आहे, त्या अस्वस्थ होतात, मग साप चावणार नाहीत का, असे बरेच प्रश्न लोक चुकीच्या पद्धतीने आडवे बोलतात, आडवेच बोलणं म्हणायचं त्याला आपण.